yedyanchi jatra karbhari Satra, yedyanchi jatra karbhari Satra, yedyanchi jatra karbhari Satra, खुळ्यांच्या बाजारी पावलो पावली खोचरो. ए चोवीस तास नळ अर्धा तास पाणी, चोवीस तास नळ अर्धा तास पाणी, थेंब थेंब गळत या नळामधून. बोला बोला. डाकुम माकुम डाकुम माकुम डाकुम माकुम डाकुम डाकुम माकुम डाकुम माकुम.
मला नको चहा, मला मला नको चहा,
ऐ, ऐ, ऐ.
मला नको चहा.
फक्त तुमच्यामुळं, फक्त तुमच्यामुळे एक पोरगं वाया गेले तर दहावीचं वर्ष आहे, त्याचा अभ्यास घ्यायचा सोडून तुम्ही गावभर दुसऱ्यांची कामं करत फिरता.
मॅडम, तू आहेस, मी नाही. आज काय माझं भांडणं करायचा मूड नाही.
माझा आहे का तो बघा, निस्ता सोन्या मोन्याच्या घरी जाऊन मस्ती करत असतो.
आई बाबा, तुम्ही भांडण करू नका. उद्या माझी परीक्षा आहे, मला अभ्यास करू द्या.
तुझ्या मम्मीला पण सांगत जा.
आई बाबा, तुम्हाला हात जोडून सांगतो, बस करा ताई तुमची भांडणं. आता मी काय लहान राहिलो नाही. मला कळतं तेव्हा अभ्यास करायचा आणि कवा नाही ती. आणि जी काय अभ्यास केलाय ना ती तुमच्या भांडणापायी सगळं विसरून जातंय. आणि मला काय अभ्यास करून कोणा चांगलं झालंय हो, सांगा की. आणि मला काय शिकून मोठा अधिकारी बिधिकारी नाही व्हायचं, मला बिझनेस करायचा, बिझनेस. त्रिमूर्ती बुकडिपा माहितीये का? हा, सांगताय मला सारखी तुमची चिकचिक बंद करा आता, जगू द्या मला जरा.
अरे, आम्ही तुझ्या भल्यासाठी सांगतोय.
आधी तुम्ही तुमचं भलं करा.
जगू दे मला. आलो पाणी घालून नर्सरीला.
अहो, नाश्ता तर करून जावा.
जातोच. अरे हो.
मॅडम, सरपंच आहे का घरी?
आत्ताच गेल्यात नर्सरीमध्ये झाडांना पाणी घालायला.
बर बर.
गोपाळ, काय काम असतो तुमचं सरपंचाकडे? सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा बघन तेव्हा सरपंच सरपंच.
काय नाही, ते आपलं
आपलं
म्हणजे ते जरा अर्जंट काम आहे हो.
फोन दे तुझा, ह्यांना लावायचाय फोन.
नको नको, मी जातो घरी, परत भेटतो.
अरे, माझा बॅलन्स संपलाय.
मग ठीक आहे.
पासवर्ड?
दिल जले.
अगो बया.
ए, मी आलोच.
हॅलो
हॅलो, नमस्कार, मी दत्तात्रय सहदेव उबाळे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिंचगावून बोलतोय.
नमस्कार, मी उपसरपंच बोलते बिहारवरून. का करत
जरा हळू बोल, कानाचा पडदा फाटल माझ्या.
खरी सरपंच तर मी आहे. गावाने मला निवडून दिले. तुम्ही फक्त नावाचे सरपंच आहेत. उगाच गावात सरपंच सरपंच म्हणून शानिंग मारत जाऊ नका.
ए गप, सकाळ सकाळ दिवस खराब करू नको.
गोपाळ आला होता, त्याच्या मोबाईलवरून फोन केलाय.
तुझ्या फोनला काय झालंय?
तीन दिवस झालं मोबाईलचा बॅलन्स संपलाय, त्याला काही रिचार्ज बिचार्ज करायचा का नाही?
करतो करतो करतो.
अहो असं म्हणून तीन दिवस झालं. ती जिओ कंपनीवाले किती फोन लावून परेशान करतात, त्या लोकांना घाम फुटतं पण तुम्हाला नाही.
दुसऱ्याच्या मोबाईलवर फोन केल्यावर तरी जरा नीट बोलायचा. गोपाळा दे इकडे पाठवून या फोन.
सरपंच बघा की तेवढं माझं राव. चार वर्ष झाली मी तुमच्या मागं फिरतोय. केस पांढरी झाली, दाढी पांढरी झाली, मिशा पांढरी झाली माझी. म्हातार होत चाललोय मी आता.
करतो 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 तो तुझी डाय करू आपण. घे एवढं पाणी मारून घे.
अहो सरपंच, मी माझ्या कामासाठी आलोय.
तर घे घे तेवढं पाणी मारून घे.
अहो सरपंच,
बरं झालं गोपाळाला पाण्याचा ताण मिटला. नमस्कार, मी दत्तात्रय सहदेव उबाळे, उपसरपंच, ग्रामपंचायत चिंचगावून बोलतोय.
बोला बोला सरपंच, नंबर सेव्ह आहे माझ्याकडे.
आ ते तुम्हाला म्हटलं होतं की ते मुलीचा विषय झालेला आपला, त्याचं काय झालं?
अहो झाला विषय, चार महिने थांबा म्हणलं की.
सांगितलं होतं थांबा म्हणून, पण ते काय आईला ऐकून बी घेत नाही. सरपंच आहे का कोण आहे मी?
आईला लाईट गेली वाटतंय. बरं झालं त्याच्या आईला सुटलो एकदा तर. झालं पाणी मारून, झालं बघा एकदा पाणी मारून.
ये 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 बस. काय म्हणत होतास?
सरपंच, पस्तीस वर्ष वय झालं माझं, चार वर्ष झालं मी तुमच्या माग आहे. मेलो तर जुळीत नाही लोक मला आता.
ए, असं म्हणू नको, करू काहीतरी आपण.
उन्हाळ्यात करू, पावसाळ्यात करू, दिवाळीत करू, करू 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 म्हणून वैतागून गेलो मी. लोक हसायला ते मला आता, तुझं काय होत नाही म्हणून. सरपंच तेवढं घ्या मनावर, कुणाची बी असो, कसली बी असो, कुठल्या बी जाती असो, जात बघत नाही, पात बघत नाही, घ्या तेवढं मनावर तुम्ही लवकर.
अरे तू काय एवढं टेन्शन घेतो? तुझ्यासारखी अशी लय पडले ती पोरी नाही त्या, आणि ज्याच्याकडे आहे त्या ते अर्धा किलोमीटर लांब पळतंय.
अहो सरपंच, तुमच्याशिवाय मला कोण आहे? माझा आई बाप शेतकरी गरीब आहेत, माझा लहान भाऊ मतीमंद आहे, नुसताच अंगाने वाढला आहे. मी कोणाच्या तोंडाकडे म्हणून बघायचं?
थांब, करू आपण. हाय एक पोरगी, पण त्याला दोन चार महिने थांबावं लागेल तुला.
कशासाठी थांबायचं सरपंच दोन चार महिने? हाय सीझन तवर चालू उरकून घेऊ की.
अरे थांब, करू. आता एवढा दिवस थांबलाय, आता चार पाच दोन चार महिने कळणे का लागा तुला?
पण मी म्हणतोय कळ कशाला काढायची?
अरे हाय एक प्रॉब्लेम आहे.
काय बरं
अरे तिला गचकारण आहे.
त्याला काय होत आहे? मला बी झालंच होतं की, कचकरण असतं म्हणून काय झालं त्याला? होते दोघाला बी, दोघं बी जा दवाखान्यात जाऊन आम्ही ट्रीटमेंट घेतो. आणि एवढं सरपंच माझ्या लग्नाचा बागाकडे.
हॅलो सरपंच.
काय कशाला लग्न करतो? या लग्नात सुख नाही, जोडीत मर. डायरेक्टर, तुमचं झालं का लग्न? तुमचं?
हम्म सेम. अगो चाळीस वर्षाचा बाबा मी होते म्हणून संसार केला, दुसरी असती तर सगळं मीच करायचं. आणि तुम्ही ते म्हणून टिकली. दुसरी कोणी असती तर दुसऱ्याचा हात धरून गेले असते निघून.